श्री बालाजी केटरर्स विटा. आता कोणत्याही शुभ कार्यासाठी आवश्यक भेट द्या श्री बालाजी केटरर्स विटा. आमच्याकडे महाराष्ट्रीयन, साऊथ इंडियन, मारवाडी, पंजाबी या सर्व प्रकारच्या ऑर्डर घेतल्या जातील. प्लेट सिस्टीम व मजूर बेसिसवर केटरिंगची कामे घेतली जातील. VIP service, gents, ladies, उत्कृष्ट स्टाफ, शुद्ध आहार, शाकाहार. शुभ कार्य तुमचे, जेवण श्री बालाजी केटरर्स विटा. प्रोप्रायटर गोपाल महाराज विटा. मोबाईल नंबर 9049922773 किंवा 9521052773.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहतात 7 Star News.
Akhil Bharatiya Marathi व्यापारी असोसिएशनचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष अनिल शेठ पाटील व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचा करगणी येथे हरियाणामधील हिसार जिल्ह्याचे सराफ असोसिएशनचे जिल्हाध्यक्ष अंकुश शेठ खिलारी यांच्या वतीने भव्य सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला. करगणी, तालुका आटपाडीचे अंकुश शेठ खिलारी हे आपल्या परिवाराच्या उदरनिर्वाहासाठी हरियाणा राज्यातील हिसार येथे व्यवसाय करत आहेत. त्यांना अखिल भारतीय मराठी व्यापारी असोसिएशनमध्ये समाविष्ट करून घेतलेबद्दल करगणी येथे सर्व पदाधिकाऱ्यांचा भव्य सत्कार करण्यात आला. या कार्यक्रम प्रसंगी संघटनेचे अध्यक्ष अनिल शेठ पाटील म्हणाले, आपल्या व्यवसायामध्ये युवा पिढी आली आहे, त्यांना संघटित करून संघटनेच्या माध्यमातून त्यांना पाठबळ देण्याचे काम सुरू आहे.
हरियाणा राज्याचे महासचिव श्री अंकुश शेठ खिलारी यांचं आज इथं आम्ही पद जाहीर केलं आणि त्यांना नवीन जिम्मेदारी दिली आणि आज या पावनभूमीतून त्यांनी जन्म घेतलेला आहे. आणि या पूर्ण इतिहास आज या मानदेशाचा बघितला तर आपल्या दुष्काळी भागातून आम्ही सर्वजण गलाय बांधव संपूर्ण देशभरामध्ये जगण्यासाठी गेलो होतो आणि आज देशाच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपल्या भागातील सर्व दुकानदार आहेत आणि दुकानदारांनी तिथं भरपूर कष्ट करून तिथं व्यापार केला आणि आज आपल्या मानदेशाचं, या भागाचं नंदनवन करण्यात आलेलं आहे. आणि तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो, तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की 5 लाखाहून जास्त गलाय बांधव आम्ही एकत्रित केले आहेत. आतापर्यंत एकत्रित नसल्यामुळे आमच्या स्वतःचं, स्वतःच्या फॅमिलीचं आणि स्वतःच्या व्यापाराचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. पण आता युवा पिढी समोर आलेली आहे आणि 5 लाखाहून जास्त संख्येने आम्ही एकत्रित झालो आहे. आणि आतापर्यंत सरकारच्या भरपूर योजना व्यापारामध्ये आमच्या आलेल्या आहेत, पण आम्ही एकत्रित नसल्यामुळे त्याचा उपभोग आम्हाला झालेला नाही. आणि आम्ही लवकरच केंद्र सरकारच्या मंत्र्यांना भेटून आमच्या व्यापारात येणाऱ्या अडचणी आणि व्यापारामध्ये आम्हाला लघु उद्योगचा दर्जा द्यावा अशी आमची प्रामुख्याने मागणी आहे. त्या मागणीसाठी दिल्लीमध्ये जाऊन आम्ही प्रामुख्यानं लवकरच भेटणार आहे. आणि दुसरं सांगायचं म्हटलं तर आपल्या या गावातून वडीलधाऱ्यांच्या आशीर्वादानं जी युवा पिढी आता व्यापारामध्ये सक्षम व्यापार, प्रतिष्ठित व्यापार असा व्यापार करत आहे. आणि आज आपल्या करगणी गावामध्ये प्रभू रामचंद्रांच्या या प्राणप्रतिष्ठेच्या शुभ अवसरवर आम्ही एकत्रित झालो आणि इथं भव्य सोहळा कार्यक्रमाचं आयोजन श्री अंकुश शेठ पाटील आणि दत्ता खंदारे यांनी घेतलेलं आहे. आणि मी तुमच्या माध्यमातून आमच्या युवा पिढी आणि युवा व्यापाऱ्यांना एवढंच आव्हान करतो, एकत्रित या, सर्वजण एकत्रित राहूया आणि आपला व्यापार, आपला परिवार, आपला देश आणि आपला माणदेशाचा विकास करण्यासाठी एकत्रित येणं गरजेचं आहे. एवढंच सांगून मी आपल्या माध्यमातून एक अजून सांगतो की आम्ही आपल्या या भागाच्या विकासासाठी आमच्या गलाई बांधवांच्या तर्फे 1 रुपया मदतीचा हात विश्वजागृती मिशन असा चालू केलेला आहे.
अंकुश शेठ खिलारी व त्यांच्या सहकाऱ्यांनी विविध कार्यक्रमाचे आयोजनही केले होते. यावेळी आयकर उपायुक्त मुंबई सचिन शेटे, संघटनेचे राष्ट्रीय महासचिव शंकरशेठ पवार, सचिव किरणशेठ हसबे, राष्ट्रीय संचालक उत्तम शेठ जरे, राष्ट्रीय संचालक शंकरशेठ पाटील, पंजाबचे अध्यक्ष पोपटशेठ यादव, तेलंगणाचे अध्यक्ष अक्षय शेठ अर्जुन, गुजरातचे अध्यक्ष संपतराव माने, सचिन पाटील, पंजाब येथील प्रतिष्ठित उद्योजक दत्ताशेठ खंदारे यांच्यासह गलाई बांधव व मित्रपरिवार, ग्रामस्थ उपस्थित होते. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.